काटेरी झाडांचा धोका टळला लोकनियुक्त सरपंच विपुल वडवी यांच्या पुढाकारामुळे डोगेगाव वडफडी खातगाव गाव, खात गाव।, गाव रस्त्यावर कामास सुरुवात ग्रामस्थांकडून समाधान डोगेगाव वडफडी आणि खडगाव या गावांना जोडणाऱ्या मुख्य रस्त्याच्या दोन्ही बाजूंनी वाढलेल्या काटेरी झाडांमुळे वाहनधारक आणि पादचाऱ्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे वाढत्या काटेरी झुडपांमुळे अपघातांची शक्यता वाढली या गंभीर समस्येकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजी होती शेवटी केलपाडा येथील लोकनियुक्त सरपंच विपुल वडवी यांच्या पुढाकारामुळे या समस्येवर तोडगा निघाला ग्रामस्थांनी त्यांच्याकडे तक्रार मांडताच वडवी यांनी तात्काळ पथक तयार करून डोगेगाव वडफडी खातगाव रस्त्यावरील काटेरी झाडे हटविण्याचे काम सुरू केले त्यांच्या त्वरित कृतीमुळे नागरिकांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे सरपंच व ग्रामस्थांचे मत यावेळी बोलताना सरपंच विपुल वडवी म्हणाले ग्रामविकास ही केवळ योजना नसून ती आपली जबाबदारी आहे प्रशासनाची वाट पाहत बसण्याऐवजी गावकऱ्यांच्या सहकार्याने समस्या सोडवता येतात लोकहिताचे प्रत्येक काम आम्ही तत्परतेने करणार ग्रामस्थांनीही सांगितले अशा संवेदनशील व कार्यक्षम लोकप्रतिनिधींच्या पुढाकारामुळेच गावातील अडचणी दूर होत आहेत विपुल वडवी हे लोकसेवेचे खरे उदाहरण आहे उपस्थित मान्यवर या कामाच्या वेळी डोगेगावचे सरपंच प्रदीप वडवी वडफडीचे सरपंच सत्यपाल वडवी वडफडीचे उपसरपंच गोविंद वसावे जामदा उपसरपंच विकास वडवी अंजणी उपसरपंच अजय नाईक तसेच केलपाडा येथील लोकनियुक्त सरपंच विपुल वडवी उपस्थित होते यांच्यासोबत ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून या उपक्रमात सहभाग घेतला भरडू गटात विकास कामांना गती लोकनियुक्त सरपंच विपुल वडवी यांनी भरडू गटात विविध विकास कामांना गती दिली असून अनेक ठिकाणी रस्ते गटारे स्वच्छता आणि सार्वजनिक सोयीसुविधांच्या कामांना चालना दिली आहे त्यांच्या पुढाकाराने ग्रामस्थांचा विश्वास अधिक दृढ झाला असून या कामामुळे अपघातांचा धोका टळून प्रवाशांना मोठा दिलासा मिळणार आहे ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार हे कार्य लोकसेवेचे आणि जबाबदार नेतृत्वाचा खरा आदर्श आहे सातपुडा एक्सप्रेस न्यूज नवापूर मुख्य संपादक सुनील गाल। ते, ते जो काटरी झुडपा रोडावे वेळो आहे संबंधित कार्यालयाला विभागाला रोडा समस्या कटलाय गी हा आजपर्यंत ना म्हणून हा विकून दादो त्या स्वखर्चा खादगाव वड डोगेगाव ते खातगावपर्यंत सात रस्तो काटेरी झुडपापासून मुक्त केला हातोर आज दादा विकुलदादा पुढाकारले तो या माध्यमातील आज सात किलोमीटरपर्यंत काटेरी झुडपे काढण्यात आव डोगेगाव वडफडी ते पर्यंत सात किलोमीटर जो रस्तो आहे त्या रस्त्यात झाडे झुडपे जास्ती घेण्यात आहे आणि ॲक्सिडंटा प्रमाण वादी राहिला था तर डोगे गावनी सरपंच प्रदीप बाबा असो किंवा वडफडी सरपंच सत्यपाल काका असो या वारंवार हो या ऑफिसाला तक्रार केली संबंधित ऑफिसर आणि मागे बी तिथे संबंधित ऑफ ऑफिसाला आख्य की तुम्हा हावीन या झाडे झुडपे व्हिला किंवा टाकी दा आणि ती हाय वारंवार तक्रार दिन बी काय के ये न मा स्वतः सो खर्चा की आई ती झाडे झुडपे काढी री हो आणि ॲक्सिडंट नाही जे ॲक्सिडंट प्रमाण नाही वादे या वाकरी तरी अठ्यावेरी आणि त्या समस्या यायला लक्ष मानल्या आणि एला मा आहे की अनुभव आहे वाढ एला ये समाजकाल समाज में म्हणजे सामाजिक कार्य करता राहता एला आती एला ही संबंधित विभागाल भी या रोडा रोडाबद्दल तक्रारी देतल्या वेरी त्याने शासना दुर्लक्ष